तुम्ही आज जे आहात ते निसर्गातील जुन्या घटकांचा पुनर्जन्म आहात. पुनर्जन्म शक्य आहे. आपण ज्याला आत्मा समजतो त्याचं अस्तित्वच बाबासाहेबांनी नाकारलं, तरीही ते म्हणतात की पुनर्जन्म शक्य आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हालाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. चला तर मग एक कटिंग मराठीवर उलगडूया बाबासाहेबांनी मांडलेलं हे पुनर्जन्माचं कोड. Babasaheb Buddha and his Dhamma मध्ये म्हणतात, जगातील कोणतीही गोष्ट कधीच पूर्णपणे नष्ट होत नाही, ती फक्त रूप बदलते. माणसाचं शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी आणि वायू या घटकांनी बनलंय. मृत्यूनंतर हे घटक निसर्गात विरघळतात. शरीरातील ती ऊर्जा कुठे जाते? ती ऊर्जा पुन्हा निसर्गाच्या चक्रात मिसळते. आज आपल्या शरीरात असलेला कार्बन आणि हायड्रोजन लाखो वर्षापूर्वी कदाचित एखाद्या ताऱ्याचा किंवा झाडाचा भाग असेल. म्हणजेच तुम्ही आज जे आहात ते निसर्गातील जुन्या घटकांचा पुनर्जन्म आहात. आता खरी गंमत पहा, जर आत्माच नसेल तर नव्या जीवाचं अस्तित्व कुठून निर्माण होतं? बाबासाहेबांनी याचं उत्तर देताना खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, जेव्हा एका शरीराचा अंत होतो तेव्हा त्यातून मुक्त झालेली ऊर्जा आणि घटक निसर्गातील दुसऱ्या एखाद्या सजीवाच्या निर्मितीसाठी कारणीभूत ठरतात. चला उदाहरणात पाहूया. एक मेणबत्ती विझण्यापूर्वी जर आपण तिच्या ज्योतीने दुसरी मेणबत्ती पेटवली तर पहिली विझली तरी प्रकाश दुसऱ्या मेणबत्तीच्या रूपाने जिवंत राहतो. इथे प्रकाश म्हणजे मानवाचे विचार आणि मेणबत्ती म्हणजे शरीर. बाबासाहेबांच्या मते पुनर्जन्म दोन प्रकारे असतात. पहिला निसर्गाच्या अणूंचा पुनर्जन्म आणि दुसरा कर्माचा पुनर्जन्म. तुमचे विचार, तुम्ही केलेले कार्य हे दुसऱ्या व्यक्तीच्या बुद्धीमध्ये पुन्हा जन्माला येतात. तुमची शरीरातील ऊर्जा कधीच मरत नाही, तुमचे विचार कधीच संपत नाहीत. म्हणजेच तांत्रिकदृष्ट्या तुम्ही कधीच पूर्णपणे मरत नाही. तुम्ही पुन्हा पुन्हा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात या विश्वाचा भाग बनून जन्माला येता. काय कधी विचार केला होता का असा? बाबासाहेबांनी मांडलेली ही बुद्धांची संकल्पना आजच्या क्वांटम फिजिक्सला सुद्धा टक्कर देते. तुम्हाला काय वाटतं, हा वैज्ञानिक पुनर्जन्म जास्त पटण्यासारखा आहे की जुन्या कथा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी एक कटिंग मराठीला आता सबस्क्राईब करा.